काल सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने दापोलीच्या शहरी लोकवस्तीत देखील मोठा हाहाकार उडवला आहे. नगरपंचायत हद्दीतील या परिसरात खूप ठिकाणी पाणी साचल्याने नगरपंचायतीच्या कारभाराबाबत नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. तर यामध्ये काळकाई कोंड भागातील भारतनगर आणि नशेमन कॉलनी हा परिसर देखील दर पावसाळ्याप्रमाणे याही वर्षी तुडुंब भरला असल्याचा पाहायला मिळतोय. या परिसरातील अनेक रहिवाशांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. तर या परिसरात दरवर्षी पाणी साचत असताना देखील महसूल प्रशासन केवळ पंचनाम्यापुरतेच याची दखल घेतात, मात्र त्यानंतर पुढील पावसाळ्यापर्यंत यावर कोणतीच कार्यवाही होत नसल्याने देखील इथले रहिवासी संतप्त झाले आहेत. दरम्यान यावर्षी हवामान खात्याने अधिकच्या पावसाची शक्यता वर्तवली असल्याने नागरिक दक्ष आहेतच, मात्र नागरिकांची हीच दक्षता ढिम्म प्रशासनापुढे हतबल असल्याचे देखील पाहायला मिळतंय. शहरातील सांडपाणी आणि पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याची कोणतीच उपाययोजना नगरपंचायत प्रशासनाकडून राबवली जात नसल्याने शहरात अनेक ठिकाणी नागरी वस्त्यांमधून आणि घरांमधून देखील पाणी साचल्याच्या घटना पाहायला मिळत आहेत. या सर्व घटनांबाबत जनता अत्यंत तीव्र संताप व्यक्त करत असून नागरिकांच्या जीवाशी खेळ चाललाय का, असा संतप्त सवाल जनता सरकारला विचारत आहे. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.